नमस्कार, मी रेणू, रेणू ब्लाऊज डिझाईन या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन. तर दिसायला खूप सुंदर आणि बनवायला खूपच सिंपल आहे ही डिझाईन. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथं बाहीची कटिंग मी करून घेतलेली आहे, अस्तर आणि मेन कपडासुद्धा. तर इथं उंची घेतलेली आहे, तर इथं बाहीची लांबी घेतलेली आहे मी अकरा इंच बघा ह्याप्रमाणे, आणि रुंदी घेतलेली आहे नऊ इंच. तर इथं बघू शकता तुम्ही ह्याप्रमाणे मी लांबी रुंदी घेतलेली आहे. तर इथं बघा ह्याप्रमाणे दोन बाही मी एकत्र कटिंग करून घेतलेले आहे. त्यांनी एका बाजूने जोड दिलेला आहे, अस्तरला थोडासा कापड कमी पडलेला आहे यासाठी. तर इथं सरळ कटिंग करून घ्यायचं आहे, जोड दिलेलं सुद्धा. आणि ह्याप्रमाणे बघा दोन्ही पण बाही आपण इथं जोडून घ्यायचे आहेत, आधी अस्तर आणि मेन कपडा. तर ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत. तर इथं दोन्ही पण बाही बघा आधी ठेवून घ्यायचं आहे, मगच आपण जोडून घेणार आहे, कारण दोन्ही पण बाही एकाच बाजूच्या होणार नाही. यासाठी इथं आपण आधी अस्तर आणि मेन कपडा ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे उलट बाजूने. तर आतली बाही मी सरळ ठेवलेली आहे, त्याच्यावरती उलट अस्तर ठेवलेलं आहे. ह्याप्रमाणे मी खालून बघा अर्ध्या इंचाने शिलाई देऊन घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओत काही आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथं अस्तर आणि मेन कपडा आपला जोडून झालेला आहे. तर पुन्हा आपण अस्तरवरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे दाबटीप, आणि इथं पुन्हा आतल्या बाजूने फोल्ड करून अस्तर बघा वरून एक पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आहे मेन कपड्यावरून. तर मैत्रिणींनो, या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथं पूर्ण अस्तरला आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. तर इथं अस्तर आणि मेन कपडा आपला पूर्णपणे बाहीला जोडून झालेला आहे. तर इथं ह्याप्रमाणे राहिलेलं एक्स्ट्राचं कापड इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं राहिलेलं एक्स्ट्राचं कापड कटिंग करून झालेलं आहे आणि इथं बघू शकता बाहीची आपली पूर्णपणे शिलाई झालेली आहे. तर दुसरी पण बाही मी त्याचप्रमाणे इथं शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता इथं डिझाईनचा आपण मार्किंग करून घेणार आहे. तर अशी ही फोल्ड करून घ्यायचं आहे बरोबर मधून सेंटरपासून आणि पूर्ण उंची बघायची आहे आपली किती आहे. तर अर्ध्या इंचानं आपण वरच्या बघा शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आणि बरोबर मधोमध आपण सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने दीड इंच आणि खालील बाजूने दीड इंच ह्याप्रमाणे आपण इथं मार्किंग करून घेतलेली आहे. आणि मधला जो सेंटर आहे तिथून अर्ध्या इंचानं आपण पुढं घेतलेला आहे. तुम्ही इथं पाऊण इंचसुद्धा ठेवू शकता, मी खूपच रुंद होईल म्हणून ह्यासाठी इथं अर्ध्या इंचानंच मी ठेवलेलं आहे सेंटरपासून रुंदी. तर इथं डिझाईन आपली आहे तितकं आपल्याला आपण पुन्हा इथं कापड जोडणार आहे. तर इथं अस्तरचं मी कापड घेतलेलं आहे, आपली डिझाईन कटिंग केलेली आहे दीड दीड इंचानं, त्यापेक्षा इथं म्हणजे एकूण तीन इंच आपली लांबी आहे डिझाईनची, त्यापेक्षा एक इंचाने एक्स्ट्राचं घ्यायचं आहे.
पट्टी ही. आणि ह्याप्रमाणे आपला शेप कटिंग करून घ्यायचा आहे, मार्किंग करून घेतलेला. तर ह्याप्रमाणे इथं बघा शेप दिलेला आहे शंकरपाळी डिझाईनचा आणि ह्याप्रमाणे अस्तरची ती पट्टी मी घेतलेली आहे. तर डिझाईन आहे त्याच्यापेक्षा खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंचाना मी एक्स्ट्राची लावलेली आहे. तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे बरोबर सेंटरला ठेवून ह्याप्रमाणे चारही बाजूने आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो बघा ह्याप्रमाणे शिलाई देऊन घेत आहे मी. तोपर्यंत व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल व्हिडिओ, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक व्हिडिओला लाईक पण करा. तर इथं पूर्णपणे आपला अस्तर हा जोडून झालेला आहे मधोमध ह्याप्रमाणे. तर ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत आणि बघा मधून एक कट देऊन घ्यायचा आहे. आपला डिझाईनचा कट दिलेला आहे तिथून पूर्ण कट करून घ्यायचा आहे जोडलेला भाग. तर याप्रमाणे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत प्रत्येक कॉर्नरला. आणि हे बघा सरळ बाजूकडून आपण अस्तर हा आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे करून घेऊन आपण वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे डिझाईनवरून. तर ह्याप्रमाणे आतील फोल्ड बघा केलेली बाजू ही अस्तर म्हणजे डिझाईनवरून अस्तर हा बाहेर दिसणार नाही. याप्रमाणे इथं वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे पूर्ण डिझाईनला. तर इथं पूर्णपणे दाबटीप देऊन झालेली आहे, बघू शकता इथं. आणि साईडनं एक्स्ट्रा जर जास्त असेल कापड तर आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर थोडं ठेवूनच आपण कटिंग करून घ्यायचं आहे, कारण आपण आतल्या बाजूने पुन्हा फोल्ड करून वरून एक पुन्हा शिलाई देऊन घेणार आहे. तर याप्रमाणे आतून फोल्ड करून घ्यायचे आहे थोडंसं अस्तर आणि थोडासा अंतर ठेवून पुन्हा एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे अस्तरवरून. तर इथं बघा फोल्ड करून आपली शिलाई देऊन झालेली आहे अस्तरला पुन्हा एक एक. तर आता काय करायचं आहे, एक पट्टी घेतलेली आहे मी. तर हे ब्लाऊजच्या मेन कपड्याची पट्टी आहे. तर इथं ह्याप्रमाणे चौकोन एक कापड मी कटिंग करून घेतलेले आहे. तर इथं ह्याचप्रमाणे पुन्हा एक मी कट करून घेणार आहे चौकोनी पट्टी. तर याची लांबी मी दाखवणार आहे तुम्हाला, लांबी रुंदी. तर याचा साईज बघा तीन इंच आहे लांबीला आणि रुंदीला सुद्धा तीन इंच असे ही चौकोन पट्ट्या मी दोन कटिंग करून घेतलेले आहेत. तर याप्रमाणे त्रिकोणी फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि शिलाई देऊन घ्यायचे आहेत. तर दोन्ही पण आपण याप्रमाणेच डिझाईन आपली तयार करून घ्यायची आहे त्रिकोणी पट्ट्या. तर इथं बघा ह्याप्रमाणे शिलाई देऊन घेतलेली आहे आणि सुईने धागा घेतलेला आहे. तर आता इथं आपण मोती जोडून घेणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे बरोबर त्रिकोणच्या टोकाला पण एक मोती बघा ह्याप्रमाणे टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा दुसरी त्रिकोणपट्टी घेऊन आपण दुसऱ्या टोकाने इथं ओवून घेणार आहे. ह्याप्रमाणे इथं बघा मी व्यवस्थितपणे दाखवत आहे तुम्हाला, त्याचप्रमाणे तुम्ही आतून ठेवून घ्यायचं आहे. तर आता इथं हा मोती व्यवस्थितपणे एक दोन तीन वेळा शिलाई फिरवून घ्यायची आहे, म्हणजे तो मोती सुटणार नाही त्यासाठी. तर इथं तुम्ही एक कुठलं कोणतंही बटनसुद्धा किंवा पॅचसुद्धा लावून घेऊ शकता याप्रमाणे. तर मी गोल्डन कलरचा एक मोती लावलेला आहे. तर इथं घट्ट बघा दोन तीन शिलाई देऊन झाल्यानंतर एक गाठ देऊन घ्यायची आहे आणि हा दोरा बघा कट करून घ्यायचा आहे. तर इथं कटिंग करून झाल्यानंतर बघा ह्याप्रमाणे डिझाईन झालेली आहे आपली. तर आता हे काय करायचं आहे, तर ह्याबरोबर सेंटरला आपण ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. तर आता इथं ठेवून बघा पिना आपण जोडून घ्यायचे आहेत, कारण इकडे तिकडं होणार नाही, घसरणार नाही. तर इथं पिना जोडूनच आपण मग शिलाई देऊन घ्यायची आहे. याप्रमाणे सरळ बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत या चॅनलवरती, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं असेल तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच तुम्ही बघत असाल या चॅनलवरती तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघून व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका. तर इथं बरोबर सेंटरला आपली डिझाईन ही जोडून झालेली आहे. तर याप्रमाणे पूर्ण बाहीची शिलाई आपली झालेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याप्रमाणेच मी दुसरी पण बाही शिलाई देऊन घेणार आहे. तर दुसरीसुद्धा बाही मी ह्याप्रमाणेच तयार करून घेतलेली आहे. इथं बघू शकता दोन्ही पण बाही, आणि इथं मी शिलाई देऊन दाखवते तुम्हाला. तर ह्याप्रमाणे शिलाई आपला ब्लाऊज तयार झाल्यानंतर शिलाई ह्याप्रमाणे दिसते. तर इथं बघू शकता तुम्ही. तर ही एल्बोपर्यंतची बाही आहे. तुम्ही शॉर्ट करायचं असेल तर शॉर्ट पण करू शकता किंवा थ्री फोर्थ करायचं असेल तर थ्री फोर्थ पण करू शकता. ह्याप्रमाणे बघा ही बाही खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.